दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले रे, मिलकर क्या बोले.
नमस्कार मंडळी, तर आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करतो आहे आणि आजचा जो विषय आहे तो चहा पाण्याचा कार्यक्रम. तर आपल्यासोबत आमच्याच गावातील सदानंद दैत म्हणजे त्या मुलाचा प्रणिल दैत यांच्या आज चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. त्याच्याविषयी आज मी व्हिडिओ बनवतो आहे. म्हणजे नेमका चहा पाण्याचा कार्यक्रम कशा पद्धतीनं आमच्या कोकणामध्ये साजरा केला जातो, तर आमची गावची परंपरा कशी आहे आणि आज हा कार्यक्रम या विरार गावामध्ये आज या चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती आपल्याला आपल्या गावचे सदानंद दादा हे पूर्ण माहिती देतील, कारण त्यांच्याच घरचा हा प्रोग्राम आहे. तर आपण त्यांना थोडक्यात माहिती विचारूया.
नमस्कार, मी सदानंद भाऊ दैत. प्रथमतः कोकणचा 7/12 या यूट्यूब चॅनलचे संचालक हर्षल शिंदे आणि या यूट्यूब चॅनलचा मी खूप खूप आभारी आहे. आज माझ्या घरी माझे चिरंजीव प्रणिल दैत आणि गाव भांबेड, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, कोळीवाडी, आणखी कृष्णा धुमाल यांची मुलगी मुक्काम पोस्ट वेरवली त्यांची मुलगी, या दोघांच्या विवाहासंबंधी प्रणिल दैत आणि अर्चना धुमाल या दोघांच्या विवाहासंबंधी आज चहा पाण्याचा प्रोग्राम आपण इथे विरारमध्ये धुमाळ्यांच्या टेरेसवरती आयोजित केला आहे. चहा पाण्याचा प्रोग्राम म्हणजे प्रथम लग्न जमल्यानंतर मुली ही वाडकऱ्यांच्या किंवा गावकऱ्यांच्या ही पंचात टाकली जाते. मुलगा किंवा मुलीचं लग्न हे पंचात टाकले जाते.
मुलामुली एकमेकाला चहा देतात.
बरोबर.
त्या चहा पाण्याच्या प्रोग्रामला वाडकरी उपस्थित असतात, गावकरी उपस्थित असतात, पाहुणे मंडळी उपस्थित असतात. त्यांच्या उपस्थितीमध्ये ही मुलगी पंचात टाकणं म्हणजे ते वाडीच्या ताब्यात देणं की माझ्या मुलामुलीचं आम्ही लग्न नक्की केलं आहे आणि त्या लग्नाचा संपूर्ण प्रोग्राम हा वाडीनं पुढे करावा असा एक त्याचा अर्थ आहे.
बरोबर.
तर पंचात टाकणं म्हणजे हाच विषय आहे की आज आम्ही ते धुमाळ म्हणून आहे जे मी प्रणिल दैतला मुलगी करतोय, ते धुमाळ्यांच्या घरी, त्यांच्या घरी आज ती मुलगी पंचात टाकली जाते. त्याच्या पुढचा प्रश्न राहिला वाडीचा. पुढचं लग्न हे वाडीने पूर्ण करायचं आहे. मालक हा फक्त खर्चाचा किंवा यजमानदारपणा तो म्हणून ते काम करतो आणि बाकी सर्व जो काम आहे ते गावानं स्वतःच्या शिरावरती स्वीकारून ते त्यांचं काम ते पूर्ण करून देणार ही प्रथा आहे.
बरोबर.
हां, त्याचप्रमाणे आजचा जो चहा पाण्याचा प्रोग्राम आहे थोड्याच वेळात चालू होईल. तत्पूर्वी मी चहा पाण्याचा प्रोग्राम काय हे तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. आता हा प्रोग्राम झाल्यानंतर त्याच्यानंतर दुसरा प्रोग्राम येतो साखरपुडा. साखरपुडा हा म्हणजे एंगेजमेंट. मुलीच्या घरी जाऊन एक एंगेजमेंट म्हणून ती रिंग टाकली जाते. त्यासाठी ते गावकरीच उपस्थित असतात आणि गावकऱ्यांचा तो पुढाकार असतो. मालक फक्त त्यांच्याबरोबर असतो आणि मुलीच्या घरी जाऊन ते रिंग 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 हे करणं, अंगठी घालणं हा प्रोग्राम दुसरा.
बरोबर. हां.
तिसरा प्रोग्राम लग्न. लग्न हे पण गावकऱ्यांनी वाडकऱ्यांनी एकत्र मिळून ते पूर्ण करायचं असतं. त्याप्रमाणे या आजच्या लग्नाची तारीख मे महिन्यातील 14 तारीख, 12 तारखेला साखरपुडा, 13 तारखेला हळद आणि 14 तारखेला दोन्ही यांचा लग्न सोहळा असा याच्यापुढे पार पडणार आहे.
लग्न.
माझ्या आयुष्यातील अतिशय आनंदाचा क्षण हा प्रथम मुलाचं लग्न म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे.
बरोबर.
आणि आज तो आपण या चहा पाण्याच्या विषयाने आपण त्याची सुरुवात करतोय.
म्हणजे आज सुरुवात झाली.
सुरुवात झाली. आयुष्याची सुरुवात करताना हा एक विलक्षण क्षण की आपण आपल्या
आयुष्यामध्ये आपण आजमावतोय.
संसाराची पुढची घडी बसवतोय.
बरोबर.
आपलं लग्न झालं, संसार झाला, मुलं झाली, पण मुलांचा संसार पुढे वाढवणं हा इथपासून सुरुवात होते आणि त्याची आज खऱ्या अर्थानं सुरुवात आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आयुष्यातला हा अतिशय आनंदाचा क्षण हा आज मी अनुभवतोय.
अनुभवतोय. बरोबर.
वाडीच्या आयुष्यामध्ये सुखदुःखही भरपूर हे केले, पण त्याच्यात त्या सुखदुःखाच्या प्रवास पुढे करत करत असताना आजचा क्षण आजचा दिवस हा उजाडला आहे आणि ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो आज क्षण आज पूर्ण झालेला आहे.
आज पूर्ण झालं आहे.
यूट्यूब चॅनलने हे माझं मनोगत, लग्न सोहळ्याचं मनोगत हे तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचवलं.
त्यामुळे कोकणचा 7/12 या यूट्यूब चॅनेलचे संचालक हर्षल शिंदे यांना मी धन्यवाद देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
हां, त्यांचे आभारी मानतो. या प्रोग्राम उपस्थित राहिले, आभारी मानतो. पुढे लग्नाच्या सोहळ्याचं पण त्यांनी शूटिंग याच प्रमाणे करून लोकांपर्यंत ते पोचवावे अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
नक्की नक्की प्रयत्न करू.
नमस्कार. हां, मी आता तुम्हाला सर्व वाडकऱ्यांना, समजा पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सर्वांना बोलवले की मुलीच्या लग्नाचा विषय काय चालला आहे, म्हणजे लग्न ठरवायचं. तर त्यानिमित्ताने तसे थोडक्यात बोलायचं झालं तर आम्ही मालकोमालकी आम्ही भेटलो आहे, पण आता काय आम्हाला तुमच्या वाडकऱ्यांच्या, शेजाऱ्यांच्या किंवा पाहुणे मंडळींच्या माहितीसाठी किंवा समोरच्या आमच्या यजमानी आहेत त्यांच्या पण वाडकरी किंवा त्यांचे पाहुणे पै किंवा त्यांचे आणखी कोण मित्र दोस्त वगैरे असतील त्यांच्या त्यांच्या माहितीसाठी म्हणून आपण एकत्र जमलो आहेत आता. हां, तर मुलगा आहे आपले भांबेडगावचे, हां, दैत म्हणून. तर
काय विचारायचं तुम्हाला? तुमचा मालको मालकी व्यवहार झालेला आहे?
होय, झालेलं आहे. लग्न वगैरे हे ओळख करून घेऊ, पहिले ओळख करून घेऊया आपण, त्याच्यानंतर मग पुढचे विषय. बसूनच सांगू का? चालेल. हां,
उभ्याने सांग.
उभ्यानेच सांगतो. मी कृष्णा तुकाराम धुमाळ, माझं नाव, गाव वेरवली खुर्द. आता बऱ्याच लोकांना तर माहिती असेल <laughs> आणि आहेच. आणि माझी आता फॅमिली आहे, माझे दोन काका आहेत, माझे भाऊ वगैरे आहेत, मुलं आहेत. ते माझे दोन नंबर काका ते तिथे बसले, मोठे काका म्हणजे आता सध्या माझ्या मोठे माझ्या वडिलांचे पाहुणे, हां, दत्ताराम धुमाळ. ते दोन नंबर, लास्ट नंबर रामचंद्र धुमाळ आहे. हा माझा भाऊ आहे लक्ष्मण धुमाळ. आणि हा माझा मोठा मुलगा विजय धुमाळ. आमची फॅमिली. परत हे आमचे का वाडकरी आहेत, संतोष राणे म्हणून. हां, परत हे माझे साडू, आता तुमचे पण असतील आणि माझे पण आहेत. तुमचे पण पाहुणे आहेत, माझे पण आहेत ते पाहुणे. हा माझा आते भाऊ रामचंद्र आलिम, तो एक लक्ष्मण आलिम, अशी माझी फॅमिली आहे. आणखी पण महिला मंडळमध्ये आहेत, पुढे मांडवकर आहेत, पाळवातले आपले परसराम पण आहेत, ते पण पाहुणे आता आम्हाला पण आहेत. अशी मंडळी आहे.
आता माझ्याकडून आता भाचा आहे माझा मोठा विकास दैत. हां.
नमस्कार. मला वाटतं आजच्या बैठकीला नमस्कार नाही बोलत, राम राम बोलतात. हां, राम राम बैठकीला. आज आपण अशी जी बैठक बसलो आहे, माझ्या दृष्टीने मला ती नवीन वाटते, कारण आपण कुठेतरी मिटिंगला बसतो असं मला वाटते. पण चांगली एक नवीन नवीन सुरुवात आहे, हरकत नाही. तर आजच्या शुभ सायंकाळी आपण एकत्रित झालो आहे. म्हणजे माझे चिरंजीव, मी साधारण भाऊदेत, मुक्काम पोस्ट भांबेड, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, कोळेवाडी. आज माझे चिरंजीव प्रणिल साधारण दैत. नमस्कार. नमस्कार. आज यांचा शुभविवाह कृष्णा धुमाल यांच्या मुलीशी आपण मालकोमालकीत आम्ही जमवला आहे. परंतु हा विषय कुठेतरी वाडकरांच्या पंचामध्ये असा गेला पाहिजे. कार्य हे वाडकरी किंवा वाडकरी करतात. मालक हा खर्चाचा मालक असतो आणि तो यजमानी असतो दोन्ही घराचा. पण दोन्ही घराचे वाडकरी त्यांनी बोलवले आहेत, म्हणजे त्यांच्याकडे हा विषय गेला. माझे वाडकरी इकडे आहेत, म्हणजे त्यांच्याकडे हा विषय गेल. माझे गावकरी इथे आहेत समाधान म्हणून दत्ताराम दैत आहेत, प्रकाश दैत आहेत, आमच्या गावचे आहेत बळीराम धडम, राजापूरचे पाहुणे आहेत मंचेकर म्हणून. मालकाने, दोन्ही मालकाने जबाबदारी वाडीत टाकली. वाडीची जबाबदारी राहील की उद्या आजच्या चहा पाण्याच्या प्रोग्रामपासून लग्न पूर्ण होईपर्यंत जबाबदारी वाडीची. म्हणून आपण चहा पाण्याचा प्रोग्राम सुरुवातीला ठेवतो आणि तो आज तुमच्या सगळ्यांच्या समोर चहा पाण्याचा प्रोग्राम होणार आहे. मुला मुली एक मला चहा देतील तुमच्या समोर. तर आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित वेरवली गावचे गावकर असतील, त्यांचे वाडकरी असतील, त्यांचे पाहुणे मंडळी असतील आणि बंधू भगिनी यांचं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्याकडून भांबेड कोळेवाडीतून आमचे गावकर, आमच्या मंडळाचे संपूर्ण पदाधिकारी बळीराम धडम हे गावचे प्रमुख आहेत, मंचेकर हे राजापूरचे तिकडचे आपल्या इकडे पाहुणे मंडळी, अशा सगळी मंडळी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचं मी सदानंद आहेत मुलाचे वडील म्हणून आपल्या सगळ्यांचं मी दोन्ही परिवारच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. त्याचा पुढील प्रोग्राम मुलाची चहा पाण्याचा प्रोग्राम तुमच्यासमोर होईल. दोघांच्या पाहुण्यांचा परिचय झालेला आहे, आमच्या मालकोमालकी दोघांचा विषय झालेला आहे. याच्या पुढचा विषय तुमच्या वाडीच्या समोर चहा पाण्याचा प्रोग्राम होईल, तो आपण सगळ्यांच्या वतीनं पार पाडूया. धन्यवाद.
उपस्थित सर्व या कार्यक्रमासाठी सर्व आले पाहुणे मंडळी, तसेच वाडकरी आमचे मुलीकडची सगळी मंडळी चा जो कार्यक्रम आहे, आमच्या गावचे प्रमुख म्हणजे आमचे पूर्वीचे एक सहकारी म्हणजे आमचे पूर्वीचे सगळे सर्वस्व सदानंद त्यांच्या मुलाचा आजचा जो बघणीचा कार्यक्रम आहे, त्याने आम्हाला कॉल केला की आज अमक्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला, बघणीचा कार्यक्रम आहे, आमच्या मुलाचं लग्न करायचं आमचं नियोजन आहे. तर आम्ही त्यांना म्हटलं कुठे नेमकी जायचं, तर बोले अशा अशा अमक्या ठिकाणी जायचं आहे, सगळं आपलं आहे. तर आजचा हा कार्यक्रम आपण सर्वांनी आलात आपला अमूल्य वेळ देऊन, त्याबद्दल सर्वांचं आमच्या मंडळातर्फे स्वागत. कार्यक्रमाचा रूपरेषा आता बोलल्या त्या पद्धतीने की मुलीला इथे आणायचं आहे, मुलगी इथे चहा पाणी देईल, त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम ठरवला जाईल. आणि हे कार्य एकट्याचं नाही, हे कार्य पूर्ण वाडीचं आहे. त्यांनी आम्हाला बोललं, त्यामुळे आम्हाला पूर्ण कार्य करून देण्याचं आमचं जिम्मेदारी राहील. कारण हा कोणताही एकट्याचा सोहळा नसतो, हा संपूर्ण तो तिथे जी वाडी आहे त्या वाडीचा ग्रामस्थांचा जो सोहळा आहे त्यांनी तो पार करायचा आहे. फक्त सहकार्य त्यांना जे काय सांगतील त्या पद्धतीने आपल्याला ते करावं लागणार आहे. तर आपण सर्व एवढे लांबून आलात, बरेचसे नातेवाईकच आहेत म्हणायला हरकत नाही आहे, कारण पुन्हा कुठे कुठे ते नातं जुळलेलं आहे प्रत्येकाचं, आणि त्या माध्यमातून आपण सर्वांना एकत्र जमलेलो आहोत. तर पुढील कार्यक्रम मला वाटतं चालू करायला काही हरकत नाही आहे. मुलीला तुम्ही बोलवायचं आहे. तुमचं मालकोमालकी झाले, आता पहिला मला ते विचारू द्या आधी की वाडीच्या अगोदर आता मालकोमालकी तुमचं झालेलं आहे ना?
हो,
म्हणजे मी मालकांना विचारतोय, तुमचं मालकोमालकी झालं आहे ना?
होय होय. आमचे विषय झालेले आहे.
ठीक आहे, मालकोमालकी झाले म्हणजे प्रश्न मिटला
हा, आमचे टायमिंग पण झाले, ते आम्ही टायमिंग तुमच्या समोर आता मांडतो.
सगळा. ओके, ठीक आहे.
हा.
मग पहिल्या प्रथम आपला एक कार्यक्रम चहा पाण्याचा कार्यक्रम होते, त्याच्यानंतर पुढच्या उपरेषा बोला तुम्ही मुलीला.
त्याच्यानंतर पुढचं.
रूप की रानी आई है जैसे गगन से उतर के, मेरे लिए क्या मेरे लिए ऐसे सज के संवर के,
सबसे छुपा के इधर उधर से
बस बस बसा आता बसा.
बसून पी.
बात लबों पर है रुकी,
तेज दिलों की धड़कन हाय रे
कल के सजनी साजन मिलकर क्या बोले,
काय तो प्रश्न
तुझ्या रेकॉर्ड मध्ये येतो.
क्या
ऑन रेकॉर्डमध्ये.
रे मिलकर क्या।
7/12 मध्ये त्या 7/12 मध्ये बघू शकतोस. ऐक, मी कोकण 7/12 ना.
कोण आहे?
काय कसं होतं ना.
नक्की बघा.
पटापट संपवलं.
मला
दे ताट दे.
तिकडे त्यापेक्षा मी येणारच नाही.
तिच्या हातात
मग त्रास होऊ शकतो नाही का?
उभी राहून घ्या समजा. हा बेबी उभी राहा.
मानसिक त्रास होऊ शकतो. बरोबर, सरळ ना. माझं मी बघू, मी काय काम कमी होऊ शकतो. माणसांनाच वाटणार आम्हाला एवढी बरं आहे, बरोबर आहे.
नाही नाही, कळलं. बरोबर, चांगला डिसिजन.
हां,
फोटो काढतो बाई इकडे बघ.
आम्ही तर कधीतरी ट्रेन मध्ये दिसतो.
बाई
आम्ही भेटतो.
तिच्या हातात एक दे, तिच्या हातात एक दे. दोघांनी एकमेकाला घ्या.
मी 8:15,
हा बरोबर.
8:15च्या 8 असतात कधी ना आता.
उभं नाव सांगा एकमेकाचं, आपलं आपलं नाव सांगा. उभं राहा.
सगळ्यांसाठी तुमच्यासाठी नाही.
3000 पण नाही, 2800 का 2700.
नमस्कार, माझं नाव प्रणिल सदानंद दैत.
अरे
पुढचं नाव सांगायचं.
नाव नको होतं आम्हाला, कशासाठी जमले होते तुम्ही?
हा ते बेबी तू.
नमस्कार, माझं नाव अर्चना कृष्ण धुमाळ.
आम्हाला
प्रणील,
तू टाक.
मुलगी पसंत आहे सर्वांसमोर?
हो. हो.
उठून उभा राहून सांग मुलगी पसंत आहे म्हणून.
मुलगी पसंत आहे.
ठीक आहे.
आम्हाला
आम्हाला प्रश्न विचारतोय.
बेबी अर्चना.
मुलगी मला पसंत आहे सांग.
हा सेम सेम.
मुलगा पसंत आहे.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
चालेल.
सांगायला लागतं आम्हाला.
ठीक आहे, तुम्हाला दोघांना एकमेकाला पसंत आहे तर ठीक आहे. घरच्यांचं काय? परिवार म्हणून सदानंद आहेत, तुम्हाला मुलगी पसंत आहे?
होय होय.
है ना?
होय.
मिसेस
पसंत आहे.
तुम्हाला कुठे गेले? हा, तुम्हाला मुलगा पसंत आहे ना? मुलगा पसंत आहे ना?
हो, पसंत आहे.
Okay okay. तुमच्यावरती काय पर्सनल कुणाचं असं प्रेशर वगैरे, बाबा हे लग्न करायलाच पाहिजे असं असं काय? प्रणील, तुझ्यावर नाही ना असं प्रेशर वगैरे काय नाही?
नाही नाही, असं काही नाही.
मम्मी पप्पा जे सांगतात, आई बाबा जे सांगतात ते तुम्हाला मान्य आहे? ओके ठीक आहे. म्हणजे उद्या पंच म्हणून आम्हाला काय प्रॉब्लेम नसावा.
ठीक आहे ना? पुढची बोलणी करण्यास तयारी आता. ओके. बाकी आता पुढचं तुमचं लग्नाचं तारीख वगैरे किंवा का जे काय देणं घेणं काय मुलीला काय दागिने वगैरे ते म्हणजे तुमचं पर्सनली ठरलेलं असेल तर काय बोलायची गरज नाही, परंतु बोलून सांगितलं तर आपल्याला सर्वांना माहिती पडेल. त्यानंतर मग त्याच्यावरून परत काय वादविवाद नको. नसेल सांगायचं तसं काय प्रॉब्लेम नाही, बाबा आम्ही तसं हे केलेलं आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. हा
बोला बोला तुम्ही. नाही तसे काय आमचे म्हणजे हे बघा मोठं काय नाही, जे आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जे काय चाललेले आहे ते आपण
हा हा जे होतं बरोबर आहे.
मैं नंबर भेजता हूँ आपको.
म्हणजे दोघांच्या संमतीने आपण ते फायनल केले.
काय करे
हा, म्हणजे बाकी असे काय समजा देण्या घेण्याचे विषय बाकी तसे काय नाही, जे रीतिरिवाज आपले चाललेले आहेत त्या पद्धतीनेच आम्ही पण चाललोय.
बाकी काय जे काय व्यवहार असेल ते तुम्ही मालको मालकी आपण तुम्ही स्वतःहून आपलं जे तय केलं तो काय हरकत नाही.
हो हा,
त्याच्यातून काय गरज भासली तर आम्ही वाडकरी आहोत.
त्यांना पेरा देत आले.
हा हो सांगा आता, म्हणजे कसं काय ठरलं असेल तसं सांगा तसं बोलून.
बरोबर काय सांगू कसं कसं करायचं ते आपण सांगून
आपणा सर्वांच्या समोर
ऐका मंडळी जरा ऐका.
चहा पाण्याचा प्रोग्राम हा संपन्न होतोय. त्याच्यानंतरचा प्रोग्राम राहतो साखरपुडा. साखरपुडा हा 12 मेला लग्न जाते आपलं मे महिन्यामध्ये, खूप अवधी आहे, पण 12 मेला दुपारी 2 ते 7 वाजेपर्यंत मुलीच्या घरी साखरपुडा असेल. 12 तारखेला मे महिन्याच्या. 13 तारखेला हळदीचा प्रोग्राम मंगळवार आहे, 13 तारखेला हळदीचा प्रोग्राम आणि 14 तारीखला लग्नाची तारीख 14 तारीख आहे. तो मुहूर्त आहे 10:58 ते 12:35 दुपारचा मुहूर्त आहे. तसे 3 दिवसाचे 3 प्रोग्राम आहेत. खूप वेळ आहे तरी पण वाडकऱ्यांनी याची समज वाडकऱ्यांना देतोय, दोन्ही परिवाराच्या वतीनं पार पडून द्यायचं आहे. बाकी मालको मालकी धुमाळ भावांनी सांगितल्याप्रमाणे आमची चर्चा झालेली आहे. तसा आमच्यामध्ये काय हे नाही आहे, ज्या दागिन्यापासून जे आम्हाला शोभेल ते आम्ही घालणार आहोत. त्यांनी तसं म्हटलेलं आहे, तुम्हाला तुमच्या घरी तुम्हाला जे शोभेल त्याप्रमाणे तुम्ही ती दागिन्याची तयारी करायची. त्यामुळे मालको मालकीचा आमचे पूर्ण व्यवहार झालेला आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. ठीक आहे.
हो बाकी आता याचं कपड्याचं बस्ता वगैरे तुम्ही मग आपलं नंतर ठरवून सांगणार आहात तारीख वगैरे की तुम्हाला लागेल तर बोलवायचं, नसेल तर जे जवळचे असतील त्यांना असं बोलून घेऊ शकता, असं का प्रॉब्लेम नाही. तुम्हाला असं काय अडचण नाही. हा चालेल ना, तसं पण घेतलं तर चालेल, तसं काय प्रॉब्लेम नाही. हां हां, करू शकतो, तसं काय प्रॉब्लेम नाही. बोलून कोण म्हणजे राग मानणार तसं काय कोण नाही की बाबा आम्हाला का बोलवणार असं काय नाही. घेतलं ते चालेल बाबा, असं ते घेतलं असं. हो हो, म्हणजे तुम्ही कधी घेणार असाल बाबा, लागणार असेल त्यांना असं तर तुम्ही सांगितलं तरी ते सांगा ना, नंतर सांगितलं नंतर सांगतो म्हणून सांगा.
मग तेच होतं ना. नाही, आता आपण सांगू ना, आता ते हे सुरुवात आहे खरं.
हां हां, म्हणजे तारीख ठरवून नंतर सांगतो म्हणून सांगा.
हां, जत्या संदर्भात आज बैठकीमध्ये ज्यावेळी घेणार, वेळ अजून किती 4 महिने आहेत, त्यावेळी घ्यायच्या वेळी प्रत्येकाला कळवलं जाईल. आता माध्यम व्हॉट्सअप आहेत, मोबाईल आहेत, समोरासमोर भेटता नाही आलं तरी पण मोबाईलच्या ह्याच्यातून प्रत्येकाला कळवलं जाईल. त्यावेळेला त्यांनी त्या तिथे यायचं आहे खरं. जता घ्यायचं काय टायमाला. विषय असा आहे की जता पूर्वी आपण एकत्र सगळे येत होतो, सगळे भाऊ बाकी सगळे एकत्र, पण आत्ताची परिस्थिती अशी की ती दोघंच कुठेतरी आपले साडी कपडे पसंत करतात आणि स्वतः सगळं ठरवतात. हे आता सध्याची परिस्थिती आहे. तरी पण नियमाप्रमाणे आपण भावकीला कळवणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे कळवलं जाईल. त्यावेळेला तुम्ही भावकीने येऊन तो जत्याचा प्रश्न सोडवायचा आहे.
ते बोलला नाही पाहिजे नंतर की मी खाल्ले नाही खाल्ले.
हां,
बोलूच शकत नाही.
असं कोकणात होतं म्हणून सांगा, त्याच्यावरती हेडिंग लिह.
काय काय?
अरे हा, असा बघण्याचा कार्यक्रम आमच्या कोकणात होतो.
हां हां,
प्रणिल दैत याच्या विवाहासंबंधी आपण एकत्र जमलो. आजचा चहा पाण्याचा प्रोग्राम उपस्थितांमध्ये व्यवस्थित पार पडला. उपस्थित मंडळींचे धुमाळ बंधूंच्या परिवारातर्फे आणि दैत परिवाराच्या तर्फे मी सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा चहा पाण्याचा प्रोग्राम पार पडला आणि असे मी सांगून आजचा प्रोग्राम मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
चला धन्यवाद, बाय.
कुछ बातें हो चुकी हैं, कुछ बातें अभी हैं बाकी, बौछार एक पड़ी है, बरसातें अभी हैं बाकी। खुल के नाचने को बेकल मन का मयूरा है, हो खुल के नाचने को बेकल मन का मयूरा है। मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है।
कुछ बातें हो चुकी हैं, कुछ बातें अभी है बाकी, बौछार एक पड़ी है, बरसातें अभी है बाकी। खुल के नाचने को बेकल मन का मयूरा है, हो खुल के नाचने को बेकल मन का मयूरा है। मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है.